जिल्हा परिषद निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनामुळे निवडणुका पुढे ढकलल्या जातील का, अशी शंका अनेकांच्या मनात होती. मात्र निवडणूक आयोगातील सूत्रांनी ही शक्यता फेटाळली आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर राज्यात 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. परंतु या दुखवट्याचा जिल्हा परिषद निवडणुकांवर कोणताही परिणाम होणार नाही, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. निवडणूक काळात पूर्वी एखाद्या उमेदवाराचा मृत्यू झाल्यास त्या मतदारसंघातील निवडणूक स्थगित केली जात होती. मात्र ही प्रथा आता रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे सध्याच्या नियमांनुसार निवडणूक रद्द किंवा पुढे ढकलण्याची कोणतीही शक्यता नाही. निवडणूक अधिनियमानुसार मतदानाच्या ठरलेल्या तारखेच्या 7 दिवस आधी राज्य निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय तारीख बदलता येत नाही. तसंच सार्वजनिक हिताला मोठा धोका निर्माण झाल्यासच असा निर्णय घेता येतो. सध्या अशी कोणतीही परिस्थिती नाही. तसेच अजित पवार यांच्या निधनानंतरचा शासकीय दुखवटा 30 जानेवारी रोजी संपत आहे. त्यामुळे मतदानाच्या तारखा बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. निवडणूक आयोगातील सूत्रांनी सांगितलं आहे की आतापर्यंत वेळापत्रक बदलण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. म्हणूनच जिल्हा परिषद निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.